कर्ज फेडत नाही आहे, शेतकरी आज संकटात आहे. उद्या बँकेचं लोन त्याला मिळण्याची मुश्किली होऊन गेलेली आहे, अडचण झालेली आहे, कारण ते जुनं कर्ज न फेडल्यामुळे पुढचा क्रॉप लोन मिळणार नाही.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या झटपट आणि ठळक बातम्या शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी कर्जमाफी होणार नसेल तर यांच्याकडे बघावेच लागेल, गावबंदी करावी लागेल, मनोज जरांगे पाटील यांची मोठी भूमिका. पीक कर्जमाफी नाहीच तर उपमुख्यमंत्री पवार, शेतकरी कर्जमाफीची घोषणा हवेतच, पैशाचं सोंग करता येत नाही, अजित पवार उपमुख्यमंत्री. गोशाळांच्या बँक खात्यामध्ये 25 कोटी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अनुदानाचं ऑनलाईन वितरण. शेतकऱ्यांसाठी आता खुशखबर, पीक विम्याचे 154 कोटी रुपये आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळण्याचा अडथळा झाला दूर. हिंगोलीतील तालुक्यातील प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील 4,72,015 शेतकऱ्यांना तब्बल 154 कोटी रुपये 36 लाख रुपयाची अग्रिम रक्कम मिळवण्याचा मार्ग अखेर मोकळा झाला आहे. राज्य शासनाने आपल्या हिस्साची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग केली असून आता कंपनीने शेतकऱ्यांना तातडीने अग्रिम रक्कम वितरित करावी अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. कांदा पुन्हा रडवणार, बदलत्या हवामानामुळे उत्पादनामध्ये होती घट. साक्री तालुक्यातील कांदा काढणीच्या कामाला वेग, तर उन्हाळ्याच्या झळा अंगावर झेलत शेतात काम सुरू. रेशन लाभार्थ्यांची ई-केवायसी करा, अन्यथा धान्य पुरवठा होईल बंद. अंतिम मुदत एका दिवसावर, जिल्ह्यातील 24% लाभार्थ्यांची ई-केवायसी पूर्ण होणे अद्याप बाकी. 14 गावामधील शेतकऱ्यांचे 63 कोटी रुपयांचं पीक कर्ज अखेर माफ झालं. आनंदवार्ता. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना 30 वर्षानंतर उतरला बोजा, तर 217 शेतकऱ्यांचा सातबारा कोरा. किसान क्रेडिट कार्ड कर्ज मर्यादा आता 5 लाखावर आली, तर किसान शेतकऱ्यांचं किसान क्रेडिट कार्डची कर्जाची मर्यादा ही 5 लाखावर करण्यात आली. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार. शेतकऱ्यांना अखेर दिलासा, तर गाय दूध खरेदी दरात 2 रुपयांची वाढ करण्यात आली. नवीन दर 1 एप्रिलपासून नवीन दर लागू झाले. पांढऱ्या सोन्याला जळाळी मिळाली, तर 7,930 रुपयांचा उच्चांकी दर मिळाला. सेलू बाजारपेठेत दररोज भावामध्ये होती वाढ, तर खाजगी बाजारातही आवक वाढली. शेतकऱ्यांना मोठा दिलासा आणि आनंदाची बातमी. कर्जमुक्तीच्या पोकळ आश्वासनाने कर्ज वसुलीवर झालाय मोठा परिणाम. शेतकरी म्हणतात आश्वासनाचं गाजरच मिळाले. महायुती निवडणुकीमध्ये सातबारा कोरा करण्याचा शब्द दिला होता. शेतकऱ्यांना सुद्धा कर्जमाफीच्या आशेने महायुतीला भरभरून मतदान करत भरभक्कम आकडेवारीनं सरकार स्थापन झाले. मार्च आणि उजाडला कर्जमाफीच्या आश्वासनामध्ये शेतकरी शेवटपर्यंत वाट बघत राहिले, मात्र सरकारने अखेर शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारली. त्यामुळे पीक कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांची चांगलीच आर्थिक गोची झाली आहे. त्या नैराश्यामध्ये व आर्थिक विचलितण्यापोटी शेतकऱ्यांना पीक कर्ज भरण्याकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आता स्थानिक सेवा सहकारी संस्थांचे कर्ज वसुलीचे उद्दिष्ट अपुरे राहिलेले आहेत. तर निवडणुकीच्या धामधुमीमध्ये नुसते आश्वासनाचं गाजर पेरून शेतकऱ्यांच्या भूमीत केल्याचा आरोप शेतकऱ्यांकडून होत आहे. लाडक्या बहिणीचं कोणत्याही योजनेमार्फत पैसे मागितले नसताना सुद्धा त्यांना महिन्याला 1500 रुपये देण्यास जाहीर तत्काळ केलेले आहे. त्यांच्या खात्यामध्ये आगाऊ 3 महिन्याचे पैसे सोडले, मात्र शेतकऱ्यांना वंचित का ठेवले असा प्रश्न शेतकरी कुटुंबातून विचारला जात आहे. 419 शेतकरी 3 महिन्यापासून सोयाबीन चुकाऱ्याच्या प्रतीक्षेमध्ये. शेतकरी आर्थिक अडचणीत, डोक्यावर कर्जाचा बोजा वाढलेलाच. पीक कर्ज वसूल करण्यासाठी जिल्ह्यात राबवणार विशेष अभियान. कर्ज वसुलीसाठी बँकामध्ये वाढवणार 3 टेबल. उपमुख्यमंत्र्यांच्या वक्तव्यानंतर यंत्रणा लागली आता कामाला, तर शेतकऱ्यांच्या रोषाला कर्ज वसुली ठप्प. बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना यंदा आणि पुढील वर्षीही कर्जमाफी मिळणार नसल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं त्वरित कर्ज माफ करण्याचं आवाहनही त्यांनी केलेलं होतं. या वक्तव्यावर पीक कर्ज वसुलीसाठी बँका सरसवल्या आहेत. त्यानुसार आता जिल्ह्यातील 1 एप्रिलपासून कर्ज वसुलीसाठी विशेष अभियान राबवता येणार असून कर्ज वसुलीसाठी बँकामध्ये 3 टेबल वाढवण्याचं येणार असल्याची माहिती पाहायला मिळत आहे. गायरान जमिनी मिळत असताना 299 कोटी रुपयांचा जमिनीतच बाजार समितीकडे घोडं का अडले? पीक कर्ज जमा करण्यासाठी पुरंदरमध्ये शेतकरी नागरिकांची बँकात आता गर्दी. सासवडवाडीतील खरीप हंगामातील पीक कर्ज जमा करण्यासाठी दरवर्षी 31 मार्च अंतिम तारीख असते. 31 मार्चपर्यंत पीक कर्ज जमा केल्यास एप्रिल महिन्यामध्ये लगेच शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्ज वाटप केले जातात. त्यामुळे मार्च महिन्यामध्ये शेतकऱ्यांची धावपळ सुरू झालेली आहे. यावर्षी मार्च महिन्यामध्ये कित्येक सुट्ट्या लागून आल्या असून शेवटच्या आठवड्यातही सलग सुट्ट्या आहेत. मात्र सुट्ट्या असल्या तरी गावाचा विकास सोसायट्यामधून घेतलेल्या पीक कर्जाची वसुली सुरूच असून शेतकऱ्यांना सुट्टीच्या दिवशीही पैसे जमा करण्यासाठी गर्दी केलेली दिसून आली. गुढीपाडवाच्या मुहूर्तावर 746 वाहनांची झाली नोंदणी. बारामती प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठी उलाढाल. यंदा मिरचीचे 25% अधिक होणार लागवड, तर भोकरदन तालुक्यातील यंदा पावसाळ्यामध्ये दमदार पाऊस झाल्याचा परिणाम. अवकाळीच्या धास्तीने पिकांची सोंगणी सुरू, तर हस्ता पोखरी परिसरामध्ये उन्हाळी बाजरी, गहू पीक काढणीला सुरुवात. उदगीरमध्ये सोयाबीनला 4770 रुपये हरभऱ्याच्या दरामध्ये आली तेजी. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित, तर गुढीपाडवामुळे बाजार समित्यामध्ये शेतीमालाची आवक वाढली. बापरे शेती पिकांचं नुकसान भरपाईसाठी 4146 अर्ज. सौर ऊर्जा कृषी पंपांची सक्ती नको, तर नवीन वीज जोडणी देणे बंद. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर, तर डिमांड भरूनही जोडली नाही. गहू, हरभरा आणि मक्का झाकण्यासाठी धावपळ सुरू. नंदुरबार बाजार समित्यामध्ये धान्याची मोठी आवक.
जिल्ह्यामध्ये उन्हाळी पिकांचा पेरा वाढला तर 24,000 हेक्टर क्षेत्रावर पेरणी. गतवर्षीच्या तुलनेत पेरणी क्षेत्र 7% वाढले. उन्हाळी पिकावर अवकाळीचं सावट, 2 दिवसामध्ये येलो अलर्ट. हवामान खात्याचा अंदाज, ढगांनी झाकला सूर्य. कर्जमाफीची घोषणा, सातबारा कोरा कधी होणार? युवा शेतकऱ्यांचा सवाल. शेतकऱ्यांच्या समस्यावर उपाययोजना हव्यात. श्री यशवंत शेतकरी विकासाला 9, शेतकरी विकास पॅनलला 6 जागा. सटाणा बाजार समिती निवडणूक, जादुई आकड्यासाठी हमाल मापारी सदस्यांचा मताला किंमत. ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांच्या पोटात भीतीचा गोळा, फळपिकावर रोग किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता. शेतकरी दादा झाले बांधावरूनच ऑनलाईन, 4 कोटी 35 लाख दाखले घरबसल्या डाउनलोड केले. शेतकऱ्यांचा आधार आपलं सरकार. नमो शेतकरी महासन्मान निधी 6व्या हप्त्याचा थेट लाभ हस्तांतरण, 93.26 लाख शेतकरी कुटुंबाला मिळणार याचा लाभ. बोगस विमा अर्ज रद्द केल्यामुळे अग्रिम रकमेमध्ये 39 कोटी रुपयांची घट. राज्य शासनाने हिश्शाचा विमा हप्ता वितरण्याबाबत शासन निर्णय काढल्यामुळे शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम विमा रक्कम जमा करण्याची प्रक्रिया एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच सुरू होऊ शकते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. पीक विमा योजनेमध्ये बदल तर शेतकऱ्यांचं नुकसान होणार का? पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत सर्वाधिक भरपाई देणारे स्थानिक नैसर्गिक आपत्ती, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि काढणी पश्चाताप नुकसान आणि बाबी अंतर्गत ट्रिगर्स मिळणारे नुकसान भरपाई बंद करून केवळ पीक विमा कापणी पर्यावरण आधारित प्रयोग देण्याची घाट झालेली आहे. तर आता तसेच शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा बंद करून केंद्राने ठरवून दिलेल्याप्रमाणेच खरीपासाठी 2%, रब्बीसाठी 1.5% आणि नगदी पिकांसाठी 5% हप्ता घ्यावा असे निर्देश नुकत्याच झालेल्या बैठकीत देण्यात आलेले आहे. तर 1 रुपया विम्याची शेतकऱ्यांची मागणी नव्हतीच, पण शेतकऱ्यांना आतापर्यंत भरपाई देण्यास मदत झालेली आहे. तर महत्त्वपूर्ण ट्रिगर्स काढले जातात का, मंत्रिमंडळ बैठकीमध्ये ठराव आहे. पीक विम्याची भरपाई संरक्षण काढण्यासाठी घाट, शेतकऱ्यांना जास्त भरपाई देणारे ट्रिगर्स काढण्याचे निर्देश. अखेर शेतकऱ्यांच्या लढ्याला यश आलं तर पीक विम्यासाठी रविकांत तुपकरांसमवेत शेतकऱ्यांना केलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले. आता बुलढाणा जिल्ह्यातील रविकांत तुपकर यांच्या आंदोलनामुळे पीक विमा जमा होण्यास सुरुवात होणार. आधारभूत किमतीपेक्षा कमी दराने पीक खरेदी करू नका, कृषी मंत्र्यांचं राज्यांना आवाहन. देशातील प्रत्येक राज्यातून शेतकऱ्यांना सहकार्य अपेक्षित असून किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी दरात कोणतेही पीक खरेदी होणार नाही याची खबरदारी बाळगावी. किमान पीक विम्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी वितरित, शेतकऱ्यांसाठी दिलासा. राज्यात 1000 रुपयांपेक्षा कमी पीक विमा भरपाई मिळालेल्या शेतकऱ्यांना किमान 1000 रुपये मिळावा म्हणून सरकारने 10 कोटी रुपये विमा कंपन्यांना वितरित केले आहेत. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रहासाठी सरकारकडून 9 कोटी रुपयांचा निधी मंजूर.
कर्जमाफीसाठी प्रहारची मशाल आंदोलन. तर राज्यात शेतकऱ्यांच्या फसवणूक झाल्याचा आरोप करत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांना कर्जमाफीसाठी मशाल आंदोलन जाहीर केले आहे. डाळिंबाला प्रति किलो 100 ते 175 रुपये दर. दर टिकून हस्तबहारातील 25% काढणी उरकली. कर्जमाफी नकारानंतर तब्बल 57 कोटी रुपये वसूल. 3 दिवसामध्ये जिल्हा बँकेत थकबाकी भरण्याची मोठी गर्दी. हळद दरामध्ये सुधारण्याचा ट्रेंड, उत्पादक घटल्याचा परिणाम, दर झाले 13,500 रुपयावर.